हुमरे बाप्पू साहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. सध्या गेवराई शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. या ठिकाणी उमेदवार प्रत्येक वॉर्डमध्ये आपापल्या पद्धतीने प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि मतदाराचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारांना प्रतिसाद मिळत आहे. आपण गेवराई शहरातील प्रभाग क्रमांक तीन अ आणि ब चे अ, ब मध्ये आहोत. या ठिकाणचे अधिकृत उमेदवार आहेत श्री विलास दौलतराव गुंजाळ. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक तीन बचे अधिकृत उमेदवार आहेत नजमा बेगम निजाम शेख हे अधिकृत उमेदवार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. या ठिकाणी या ठिकाणी काही मतदार आहेत, काही पदाधिकारी आहेत आणि उमेदवार आहेत. आपण त्यांना सविस्तरपणे या ठिकाणी माहिती विचारणार आहोत की कशा प्रकारे अ, मतदानाची प्रचार यंत्रणा सुरू आहे, कशा प्रकारे जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. आपलं नाव सांगा अगोदर.
शेख निजाम बनमिया.
बरं. आता आपण अधिकृत उमेदवार आहात, प्रचार सुरू झालेला आहे, कशा प्रकारे आपल्याला वार्डमध्ये प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
प्रतिसाद भरपूर मिळतो आहे, भरभरून मिळतो आहे. जनताचा इच्छा आहे की बदल करायची आहे, ते हिशोबाने आम्ही काम करायला लागलो.
अ, काय विकास राहिला आणि ते तुम्हाला आता जर जनतेने जर संधी दिली आणि तुम्ही जर नगरसेवक झाले तर सर्वप्रथम आपण कोणत्या कामाला प्राधान्य देणार आहात ह्या वार्डमध्ये?
आम्ही पी टी आरच्या कामाला पी टी आर भेटावा, भेटला ज मामा आहे. आता घरकुल द्यायची आमची इच्छा आहे सगळ्याला जनताला.
अ, काय समस्या आहेत अशा प्रमुख की त्या सुटल्या नाहीत?
भरपूर इथे समस्या पहिल्यापासून समस्या होते, अठरा वर्षापासून ते आता विरोधकाचे मानधन करीत होते. आता घरकुल हे दिलं, बेलोकाचं सम समाधान हे मशानभूमी दिली, बालवाडी दिली, अजून सभामंडप दिला सापाल्याचा. अठरा वर्षापासून पत्रे ते टाका म्हणत होते, ते स- विरोधकांनी पटेसुद्धा टाकले नाही त्याच्यावर. आता त्याच्यावर सभामंडप दिला, मसनजुगीला सभामंडप दिला. अठरा वर्षापासून त्याच्या मागं असतो होतं. एक शब्दावर साहेबांनी काम केलं ते विजयराजांनी साहेबांनी. हां,
अ, या ठिकाणी पी टी आरचा प्रश्न खूप मोठा गाजत आहे, काय सांगाल पी टी आरविषयी?
पी टी आर भरपूर दिली, आता बाराशे पी टी आर आता त्याचं नोंद झालेली. आता आचारसंहितेमुळं आम्ही थांबलो आमचं, आता त्याच्यानंतर घरकुल देणार आम्ही.
अ, तुमचं काय नाव म्हणले? नाव सांगा.
विलास दौलत गुंजाळ.
अ, तुम्ही अधिकृत उमेदवार आहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. अ, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय वार्डमध्ये आपल्याला?
चांगला प्रतिसाद भेटतो लोकांचा भरभरून.
हां. अ, काय समस्या?
लोकांची लोकांचीच आता इच्छा आहे की बदल करायचा आहे.
हां. लोक जेव्हा आपल्याकडे येतात तर काय समस्या मांडतात बरं लोक?
काय नाही, जे काय गोष्टी झाल्या नाही ते आता साहेबांनी वर्षभरात केलेत आमदार अमरसिंह पंडितनी कामं, त्याच्यामुळं लोकांचा त्यांच्यावर विश्वास बसला आहे की जे प्रशासनाच्या ताब्यात असून त्यांनी एवढं विकास केला वर्षभरात, तर आता त्यांची आमदारकी त्यांच्याकडंच आहे, ह्याचा फायदा होऊ शकतो.
विश्वास बसला.
सत्ता आहे त्यांची, त्या सत्तेचा फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळं त्यांनी एक लोकांना संदेश दिला की बुवा जे आत्तापर्यंत विरोधकांनी केलं नाही ते आम्ही अवघ्या काही महिन्यात ते करून दाखवलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला जर तुम्ही हे दिलं संधी तर आम्ही पाच वर्षात आणखीन ह्याच्यापेक्षा बदल करू.
काय समस्या सोडणार तुम्ही आता जर संधी भेटली तर साहेब, काय समस्या असतील सोडण्यासाठी?
समस्या हेच पी टी आर.
घरकुल.
ते आता मार्गस्थ बी काढलेले आहेत साहेबांनी, फक्त हे आचारसंहिता थोडं लवकर लागल्यामुळे ते देण्यात आले नाही, नाही तर ते पण दिले असते साहेबांनी बरेच.
अ, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, माजी आमदार अमरसिंह पंडित साहेब यांचे कट्टर समर्थक आहेत. आता आमदार आपल्या गेवराई मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयसिंह पंडित साहेब, एक वर्ष झाले त्यांच्याकडे आमदारकी आले आले काय विकास कामं राबले आहेत संजयनगरमध्ये?
संजयनगरमध्ये अ, भिल्ल समाजाला जे अ, समाज मंदिर, स्मशानभूमी, तुम्हाला सांगतो, अ, सापोले समाज सैलानी बाबा दर्गाला समाज मंदिर, महादेव मंदिराला समाज मंदिर, मसुनजोगी समाजाला समाज मंदिर, अ, जे कमीत कमी अठरा वर्षापासून ह्या एरियात स्ट्रीट लाईट नव्हती, ती सगळं मार्गी लागलं. अ, रोड दीड फुटाचा रोड केला, विरोधकाच्या ह्याच्यात चार इंचाचा होता आणि साहेबांनी दीड फुटाचा रोड केला. आणि विषय असा आहे, नाली, पाणी, संजयनगरमध्ये दोन शिफ्टमध्ये कधीच पाणी नव्हतं. ह्या सहा महिन्यात संजयनगरला दोन शिफ्टमध्ये पाणी झालं आणि हे फेसबुकच्या माध्यमातून आम्ही दाखवून दिलं जनतेला आणि संजयनगरच्या जनतेला माहीत आहे की दोन शिफ्टमध्ये पाणी हे भैयासाहेबांनीच केलं. आणि विषय अजून असा आहे किंवा इतकं म्हणजे पाण्याची दुर्गंधी होती, घाण पाणी होतं नळाला, पण ते त्यांच्या काही डमी फोडून इंजिनियरला बोलून साहेबांनी वारंवार त्याच्यावर लक्ष घालून, आमदार साहेबांनी वारंवार लक्ष घालून तो पाण्याचा प्रश्न होता की दुर्गंधीचं पाणी येत होतं संजयनगरला, ते पाण्याचं पूर्ण मार्गी लावलं.
अ, काय विकास बाकी आहे आता, काय केला पाहिजे बरं त्यांनी?
आता विकास म्हणजे काही राय म्हणजे शिल्लक जो विकास राहिलेला आहे की पी टी आरसोबत कमीत कमी एक हजार घरकुल हे साहेबाचं टार्गेट आहे. आणि जे काही नाल्या आहेत, रोड आहेत की ज्यांनी विरोधकांनी आपलं थुत्तरमथुर केलेलं आहे ते ते दाखवून देते की विकास कशाला म्हणतात. आणि अजून विषय असा आहे की साहेब आमच्याकडे बाळवा दोन बालवाड्या आहेत, जेणेकरून आज तुम्हाला सांगतो त्याची क्षमता वीस बसायची पण त्यात ऐंशी ऐंशी लेकरं बसत आहेत. विषय असा आहे की जे प्रेग्नंट महिला आहेत काय त्यांचं जे जे नोंद असते नोंद ती ती नोंद होत नाही. कारण कशामुळं? आमच्याकडं बालवाड्या नसल्यामुळं ही नोंद होत नाही. हे सगळ्यात मोठा मुद्दा आहे आमच्याकडं लेडीजचा विषय असा आहे.
आता संजयनगर हा गेवराई शहरातला एक चर्चेचा विषय आहे. अ, काय समस्या गेल्या पंधरा वीस वर्षात सुटल्या नाहीत बरं, ते आता जर हे ह्यांना जर संधी दिली जनतेने त्यांनी सोडल्या पाहिजेत.
हां बरं, पी टी आरचा विषय, पी टी आरचा विषय अठरा वर्ष झाले विरोधक पी टी आरचाच विषय, राजकारण म्हणजे इलेक्शन आलं काय किती पी टी आरचा विषय. साहेबांनी अकरा महिन्यात का तीनशे पी टी आर वाटप केलेत आणि बाराशे अडुसष्ट पी टी आर म्हणजे मंजुरी आलेली त्यात त्यात भूमी अभिलेखची सही झाली, एस डी ओंची सही झाली, तहसीलदारची सही झाली, शिवनची सही झाली. आचारसंहितेमुळं आता ते देता येत नाही, त्याच्या आमच्याकडे याद्यासुद्धा आहेत. आणि ते जसंच नगरपरिषद आमच्या ताब्यात आली आम्ही पी टी आर आणि घरकुल लोकांना एकदम पोस्ट करू.
अ, तुमचं नाव सांगा अगोदर.
सय्यद रफिक, संजयनगर.
अ, राहणार कुठले तुम्ही? बरं, तुम्ही एक मतदार आहात. अ, जर तुम्ही आता ह्यांना संधी दिली, निजाम निजमा बेगम आणि विलास दौलत यांना जर नगरसेवक केलं तुम्ही, तर काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला यांच्याकडून?
अपेक्षा काय नाही, आम्हाला हे आम्हाला गॅरंटी आहे की हे कामं करतील. जे गेले अठरा वर्षापासून झालेले कामं नाही, कारण विरोधकापाशी काम नुसतं बोबाटा होतं, कामं काहीच नाही संजयनगरमध्ये झालेले. उगं चार चार इंचाचे उगं थतूर मुतूर रोड झालेले आहे. आता सध्या साहेबाच्या काळामध्ये जे दीड दीड फुटाचा रोड व्हायला लागला, हे बघण्यासारखं काम आहे. म्हणजे हे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष हे कामाला काही डंक लागणार नाही. ह्यांना काय आहे, इलेक्शन आला की पी टी आरचा मुद्दा, ते अकरा महिन्यात साहेबांनी ते पी टी आरचा मुद्दा संपून टाकला ह्यांचा. म्हणजे ह्यांच्याविषयी बोलायसारखं काही राहिलेलंच नाही. आणि नुसतं काय आहे की विकास केला विकास केला, काही विकास नाही संजयनगरमध्ये. अजून बी बघा तुम्ही क- काने कोपऱ्यात तिकडं अजून बी तसे राहायला जागा नाही, लोकांना जायला जागा नाही तिथं. हेच आहे, दुसरं काय नाही.
अ, तुमचं काय नाव?
माझं नाव सलमान आहे.
बरं, राहणार हितालेच, ह्याच वार्डमधले मतदार आहेत.
हा, इथलेच इथलेच. हां, मतदार आहेत.
अ, काय अपेक्षा आहे आता भावी उमेदवाराकडून आपल्याला, भावी नगरसेवकाकडून?
काय आमच्या अपेक्षा त्यांना सपोर्ट भरपूर आहे आमचं, भरपूर सपोर्ट भरपूर आहे.
हां,
आमच्या इथे अपेक्षा आहे का ते निजामभाईला निवडून आणायचं.
बरं, अ, किती मतांनी त्यांचा विजय होऊ शकतो बरं?
आमचं तरी पण दोन दोन एक हजारने होऊ शकतो, दोन हजारने.
किती वार्डमध्ये मतदान आहे सगळं?
तीन तीन नंबर तीन नंबरवर तीन नंबर.
बरं बरं, तीन. बरं, तुमचं काय नाव?
माझं नाव आदर्श शेगे.
बरं
मी चौदा वर्षापासून एक विरोधी पार्टीमध्ये होतो, पण आत्ता तीन दिवस झाले मला का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी स्वतः प्रवेश केला आहे.
बरं बरं बरं
तर काही समस्या होत्या आमच्या गल्लीच्या किंवा मग वार्डातल्या, तर त्या वार्डातल्या समस्या अशा होत्या की काही का हे फक्त दाखवासाठी केलं त्यांनी, का नवरी न्यायची आणि ब्युटी पार्लर ब्युटी पार्लरमध्ये फक्त सजून आणायची. म्हणजे काम यांचं काम कसं माहिती आहे का, यांनी काम केलं आहे तर चार इंचाचा रोड आहे. आता तुम्ही आता माया पर प्र प्र प्रत्यक्ष गल्लीत या, तुम तुम्ही नाली काढली समजा, नालीचा उतार एकीकडं आणि पाणी जातं दुसरीकडं, हे असे यांचे काम आहेत. ते कामाला हे आमची सहमती नाही. हे आता जे उमेदवार दिलेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी, ते उमेदवार आहेत म्हणजे सर्व समाजाचे उ उमेदवार आहेत. हे उमेदवार नाहीत, आम्हीच उमेदवार आहेत. आणि आम्ही उमेदवार असल्यामुळे का आम्हाला ही निवडणूक स्वतःचे पक्ष मध्ये स्वतः म्हणून लढवायची. आणि आता हे जेवढे उमेदवार आहेत, आता आमचे विल विलासांना झाले, निजामामू झाले, आता हे आहेत का हे उमेदवार नसून आम्ही उमेदवार आहेत. जेवढा मतदार आहे तेवढा उमेदवार आहे आणि एवढ्या उमेदवारांना आम्हाला निवडून आणायची जिम्मेदारी ही स्वतःची आमची आहे. आणि प्लस यांचा भ्रष्टा भ्रष्टाचार हे आम्हाला आहे का पटलेलं नाही आहे. म्हणजे हे काढतात एक काम, करतात दुसरं.
ओके. अं, तुमचं काय नाव म्हणले?
संभाजी अर्जुन कोल्हे.
बरं बरं. अं, राहणार कुठले तुम्ही?
मी संजयनगरमध्ये.
बरं बरं बरं. मतदान आहे आपलं?
हो.
बरं बरं बरं. काय अपेक्षा दादा भावी नगरसेवक आपल्याला?
आता भावी नगरसेवक कोण अपेक्षा तर काहीच नाही बघा.
बरं बरं.
अपेक्षा तर समजा ते आता त्यांनी हर वखत कामासाठी आलेले आहेत, हे हर वखत पळालेले आहेत, दवाखान्याची बी कामं भरपूर त्यांनी केलेले आहेत. हां, ते नव्हते नगरसेवक तरी करत होते. आता आम्हाला इच्छा होती की त्यांनी नगरसेवक व्हावा, त्यांना अजून त्यांना सपोर्ट भेटेल. मग साहेबांना बोलून साहेबांनी बी त्यांचं हे करून टाकलं त्यांनी. मग आता साहेबाचा बी आम्हाला खूप आनंद वाटायला लागला की साहेबांनी लहान लहान मुलासाठी दोन अंगणवाड्यासाठी बी हे केलेलं आहे. पुन्हा त्यांनी आता रस्त्याचे कामं और सभामंडपाचे कामं, आता जे आम्ही सांगत होतो तर आम्हाला दहा दहा वर्षापर्यंत आम्हाला ते कामाचं नाही झालेलं आहे. पण आता यांना नुसतं शब्द टाकला की हे कामं मंजूर झालेले आहेत, तर आम्ही तीन महिन्यातच त्यांना शब्द टाकला की तीन महिन्यामध्येच त्यांनी रोडचे, सभामंडपचे हे सगळे कामं केलेले आहेत त्यांनी.
बरं अं, <coughs> बरं. अं, नाव सांगा आपलं.
भगवान चंद्रमल जय भीम.
बरं बरं. अं, काय अपेक्षा आहे तुम्हाला आता भावी नगरसेवकाकडून?
ते ह्यांनी जेव्हा वाटते हे निजाम बहिणीच, कारण ते बऱ्याच दिवसापासून जरा मरमर करतात.
बरं, काय कामं केले पाहिजे त्यांनी?
त्यांनी आता जे काय उरलेले असतील कामं त्यांनी ते करायला पाहिजे.
बरं, हां, बरं. ते अं, काय नाव आपलं?
पप्पू बांडे.
अं, राहणार?
संजय नगर गेवराई.
बरं बरं बरं. कसं आहे वातावरण संजय नगरमधलं?
वातावरण बऱ्यापैकी चांगलंच आहे समजा.
अं, कसा प्रतिसाद भेटतोय मतदारांकडून?
प्रतिसाद एकदम चांगला भेटायला लागला.
बरं बरं. अं, काय अपेक्षा आहेत आता भावी नगरसेवकाकडून?
आता भावी नगरसेवकाकडून हीच अपेक्षा आहे की बा जे राहिलेले काम आहेत लोकांचे, राशनचे, अजून म्हणलं तर जे अ, घरकुल, पी टी आर, सगळ्यात मोठा प्रश्न संजयनगर भागामध्ये पी टी आरचाच आहे. हे पी टी आरचे कामं ह्यांनी स्वतःहून आमच्या दारोदार मतदाराच्या दारोदार करून घेऊन घे- घ्यावा. अजून एक पॉईंट प्लस पॉईंट घरकुलं घरकुल यांनी घरोघर आणून द्यावा, हेच आहे, दुसरं काही नाही ना.
अं, काय बरं बरं.
शेख बाबूलाल शेख महबूब.
बरं बरं बरं. अं, कसं आहे वातावरण संजय नगरचं?
वातावरण सध्या बरं आहे.
बरं.
तर इथून पुढं बरं राहायच्या मागे आहे.
बरं बरं.
आमचे दोन्ही उमेदवार विजय व्हायच्या मागे इकडं.
बरं. अं, काय अपेक्षा असतील आता तुम्हाला?
आमचे राहिलेले काम आहे ते हो करून घ्यायचे आम्हाला साहेबाकडून.
बरं बरं.
पूर्ण.
का काम आहेत बरं असे झाले नाहीत आतापर्यंत?
नाही नाही, अजून बरेचसे कामं राहिले साहेब, सांगायसारखे नाही, बरेचसे कामं राहिले.
बरं.
कारण त्यांच्याकडून जे कामं करून घ्यायची अपेक्षा होती त्यांनी काही केले नाही.
बरं बरं बरं.
त्यांच्याकडे जी पब्लिक गेली त्यांनी हाणून मारून हाकून लावली माघारी.
बरं.
तर हे इथून माघारी पब्लिक जाणार नाही, ही आमची अपेक्षा आहे.
अं, गुंजाळ साहेब. बरं या.
संतोष नंदू सावंत.
बरं, वार्ड क्रमांक तीनमध्ये.
तीनमध्ये.
बरं बरं.
हो.
अं, काय अपेक्षा आहेत आता भावी नगरसेवकाकडून आपल्याला?
अपेक्षा तर काय राहिलं नाही आता. जे घरकुलचं पी टी आर तर मिळालं आहे, फक्त घरकुलचा विषय राहिला आहे, बाकीचं काय हे नाही आहे.
अं, प्रमुख समस्या काय आहेत की ते सुटल्या नाहीत बरं आता वार्डमधून?
घरकुलचेच राहिले भरपूर, बाकी तर काय विषय राहिले नाही. रोड झाले, नाले झाले आमच्या इथं तर पी टी आर पण मिळाला.
हे सगळं कोणामुळे मिळालं आहे असं वाटतं आपल्याला?
साहेबामुळं, अमरसिंह पंडित साहेबामुळं.
ओके. अं, गुंजाळ साहेब, तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, काय आवाहन करताल मतदारांना आता?
मतदारांनी हेच आता बदल करायला पाहिजे. आता त्यांनी जे अठरा वर्षात केलं नाही, साहेबांनी समज प्रशासनाच्या काळात जे अवघ्या अकरा महिन्यात जे केलं आहे, तर तेवढी त्यांना एक संधी द्यायला पाहिजे पुढच्या काळात बी.
बरं, आता तुम्ही आता नगरसेवक जर झाले, तुमच्याकडं पद वगैरे आलं, तर सर्वप्रथम तुमच्याकडं कोणतं असं आव्हान असणार ते सोडण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत?
हा घरकुलच आहे. घरकुल घरकुल हा तो आमच्या इजाराजे साहेब ते पालकमंत्री आमचा आहे, आमदार आमचे आहे, नगर परिषद आमच्या ताब्यात आल्यावर हे आम्ही श एकदम सोडू शकते प्रश्न, हे हे आमची अपेक्षा आहे.
सगळ्यात मोठा प्रश्न घरकुलाचा.
हां.
राहणार संजयनगर गेवराई.
अं, कसं आहे वातावरण संजय नगरमधलं?
वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकदम सगळे सहमत आहे. एक जुटीनी आणि एका मुठीने काम चालू आहे. त्याच्यामध्ये मला सांगणं एवढंच आहे की साहेबांनी जे शब्द दिला ते आत्तापर्यंत पाळला. साहेबांनी मसनजोगी समाजाला सभामंडप दिला, भिल समाजाला समा सभामंडप दिला. त्याच्यानंतर बागवान समाजाला जे कब्रस्तानचा मॅटर होता ते मॅटर बी सॉल्व झाला. त्याच्यानंतर हे जे आहे लक्ष्मण माधवराव पवार यांनी नुसतं आम्हाला आश्वासन दिलेत, आपण असं करू, आपण हे करू, आपण ते करू. आम्हाला काही त्याचा लाभ भेटला नाही. फक्त काय होतं, इलेक्शन आले की ते जवळ येतात, इलेक्शन संपलं की ते ते कामं विसरतात आणि आमच्या जवळसुद्धा येत नाही.
धन्यवाद.